प्रभाग क्रमांक 30 मधील राजीवनगर इंदिरानगरच्या 100 फुटी मुख्य रस्त्यावरील पिंगळे चौक परिसरातील रस्त्याच्या मध्यभागी असलेली धोकादायक पडक्या विहिरीचे विधिवत पूजन करून बुजवण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती आमदार सीमा हिरे, प्रभागचे माजी नगरसेवक सुनील परशुराम खोडे, सुप्रिया सुनील खोडे, माजी नगरसेवक सतीश सोनवणे, ॲडव्होकेट श्याम बळदे, सचिन कुलकर्णी, दीपाली कुलकर्णी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी जी विहीर बऱ्याच दिवसापासूनचा जो प्रॉब्लेम चालू होता, तर तो प्रॉब्लेम आत्ता मूळ जमीन मालक यांनी संमती दिल्यामुळं या विहिरीचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होणार आहे. म्हणजे मूळ मालकांना पैसे द्यायला पाहिजे असत्या जागेचा मोबदला, तो मोबदला कलेक्टर ऑफिसला जमा आहे आणि तो मोबदला हा लवकरात लवकर मिळावं एवढी शासनाकडे आम्ही विनंती करतो. रस्ता करण्याबद्दल आमचं अजिबात दुमत नाही. या ठिकाणी नेहमी ॲक्सिडेंट वगैरे होत असतात, त्याचा विचार करून आम्ही या ठिकाणी आज संमती दिलेली आहे.